नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोलीच्या श्रीनाथ वारकरी संप्रदाय सेवा मंडळाचा प्रथम क्रमांक. कोडोली येथील पोलीस ठाण्याच्या वतीने देण्यात येणारा गणराया अवॉर्डचा प्रथम क्रमांक कोडोलीच्या श्रीनाथ वारकरी संप्रदाय सेवा मंडळाला कोडोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक, विशाल जाधव यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 193 गणेश मंडळांनी गणरायाच्या प्रतिष्ठापनाची स्थापना केली होती. या मंडळासाठी 2025 सालाचे गणराया अवॉर्ड वितरणाचा कार्यक्रम कोडोली पोलीस ठाण्याच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी सपोनी कैलास कोडक म्हणाले, गणेश मंडळांनी पोलिसांनी घालून दिलेल्या नियमांचे काटेकोरपणे पालन करून समाज प्रबोधनावर कार्यक्रम करून तसेच साऊंड सिस्टीमला फाटा देऊन पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करून समाजात आदर्श मंडळ होण्यासाठी तरुणांनी प्रयत्न केले पाहिजेत. गणराया अवॉर्ड 2025चा प्रथम क्रमांक श्रीनाथ वारकरी संप्रदाय सेवा मंडळ कोडोली, द्वितीय क्रमांक सह्याद्री तरुण मंडळ काखे, तृतीय क्रमांक जय हनुमान तरुण मंडळ सातवे, तर उत्तेजनार्थ सत्यवती तरुण मंडळ सत्यवती कॉलनी जाखले, विश्वक्रीडा मंडळ सावर्डे, शिवप्रेरणा तरुण मंडळ कोडोली या मंडळांना वारणा दूध संघाचे संचालक शिवाजी कापरे, विशाल जाधव, विश्वास पाटील यांच्या हस्ते गणराया अवॉर्ड देऊन गौरवण्यात आले. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.